कधी वाटतं का की तू खरं बोलतोयस, आपलं बेस्ट देतोयस, पण तिचे रिप्लायज थंड असतात? तू काय करतेस म्हणतोस, ती बिझी होते म्हणते. तू मिस you म्हणतोस, ती ओके म्हणते. तू फुल एफर्ट देतोस, पण तिच्या एंडवर सायलेन्स असते. आणि मग रात्री उशिरा विचार येतो, तिला खरंच माझ्याशी बोलायला आवडतं का, की ती फक्त फॉर्मल आहे? मित्रा, हे फक्त तुझं नाहीये. ही घुसमट, ही गोंधळ, हे अपेक्षांचं कोलमडणं हजारो मुलं आज अनुभवत आहेत. कारण आपण बोलतो तेवढं पुरेसं नसतं, आपण काय बोलतो हे महत्वाचं असतं. आजचा व्हिडिओ त्याचसाठी. तिला कोणत्या गोष्टीवर चॅट करायला आवडेल, हा प्रश्न जर तू समजून घेतलास तर फक्त रिप्लाय मिळणार नाही, तर कनेक्शन तयार होईल. म्हणून शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक भागात मी तुला दाखवणार आहे मुलींच्या चॅटिंग बिहेवियर, सायकोलॉजी आणि कन्व्हर्सेशनमधून ट्रस्ट निर्माण करणं, तेही रिअल टॉकच्या स्टाईलमध्ये. आणि हो, जर तू पहिल्यांदाच TalkToHer मराठीवर आला असशील आणि अशाच रिअल, भावनिक आणि मनाचा ठाव घेणाऱ्या व्हिडिओजमध्ये इंटरेस्ट असेल, तर आत्ताच सबस्क्राईब कर, बेल आयकन दाब, कारण कनेक्शन शिकायचं असेल तर कन्सिस्टन्सी ठेवायलाच लागेल. तर आता सुरू करूया. पार्ट 1, मुलांचं चॅटिंग पॅटर्न, मुलींना कंटाळवाणं वाटायचं खरं कारण. तर मित्रा, आपण चॅटिंग करताना एक गोष्ट नकळत करतो. आपण तिला काय वाटेल याचा विचार न करता आपण काय बोलायचं आहे हाच विचार करतो. उदाहरणच बघ, तू रोज काय करतेस, झोपलीस का, जेवलीस का असं विचारतोस. तिला सुरुवातीला कदाचित क्यूट वाटतं, पण काही दिवसांनी ते रुटीन होऊन जातं. तिच्यासाठी तो संवाद न राहता फॉर्मॅलिटी वाटू लागते. कधी कधी मुलांना वाटतं, म्हणजे काय, बेसिक विचारणंही आता बोर वाटतंय का? पण हो, एकाच पद्धतीने एकाच शब्दात काहीही डेप्थ न ठेवता केलेलं चॅट हळूहळू डिस्कनेक्ट करतं. तिला वाटतं, तो मला ओळखतोय का, की तो सगळ्यांना असंच बोलतो? हे का होतं माहिती आहे? कारण कन्व्हर्सेशनमध्ये तिचं काहीच नसतं, सगळं आपण काय विचारतोय या भोवती फिरतं. आपण प्रश्न विचारतो पण कॉन्टेक्स्ट देत नाही. तू म्हणतोस काय करतेस, पण हेच जर तू असं म्हणलास, मी आज जिम स्किप केलं, तुला पण कधी एफर्ट घ्यायचा कंटाळा येतो का? हा संवाद तिच्या आयुष्याशी जोडतो आणि तेव्हा ती एंगेज होते. म्हणून तुला विचारायचं आहे, तू चॅट करताना रुटीन आहेस की रिलेटेबल? तिला तुझ्याशी बोलताना काही आठवण येते का, की फक्त रिप्लाय द्यायची जबाबदारी वाटते? हे स्वतःला विचार. आणि जर इथपर्यंत तू कनेक्ट झाला असशील तर एक छोटं काम कर. हा व्हिडिओ तुला आवडत असेल, काहीतरी शिकायला मिळत असेल, तर आता लगेच लाईक कर, कारण लाईक्स आम्हाला कळवतं की तुम्हाला अशा रिअल बोलण्याची गरज आहे. पार्ट 2, ती या टॉपिक्सवर सहजपणे कनेक्ट का होते? मित्रा, तिला जेवढं तिच्याशी पर्सनली रिलेट होईल असं काही वाटतं ना, तेवढीच ती खोल जाऊन बोलते. कधी तुला जाणवलंय का, तिला एखादी आठवण झाली की तिचं बोलणं आपोआप सुरू होतं किंवा तिला एखादा विषय खूप आवडतो तर ती मजेत एक्सप्लोअर करत जाते. म्हणूनच चॅट करताना टॉपिक नाही, ट्रिगर महत्त्वाचा असतो. नंबर 1, तिच्या आवडीनिवडी, पण डीप लेवलवरून. तू विचारतोस, तुला कोणतं गाणं आवडतं? हे बेसिक आहे. पण असं विचार, कधी एखादं गाणं ऐकलं आणि वाटलं की हा आपल्यासाठीच बनवलंय? हे विचारल्यावर ती तिच्या एका खास आठवणीपर्यंत पोहोचते. कदाचित एखादं जुनं कॉलेज ब्रेकअप आठवेल, कदाचित आईबाबांबरोबरचा मोमेंट, आणि इथेच तुझा चॅट जनरलवरून पर्सनल होतो. नंबर 2, मुलीला फिलिंग्सवर बोलायला आवडतं, पण सेफ वाटलं पाहिजे. तू कधी विचारलंय, कधी वाटलं सगळ्यांमध्ये असूनही आपण एकटे आहोत? हा प्रश्न म्हणजे दरवाजा उघडतो तिच्या आतल्या जगातला. ती लगेच बोलू लागेल असं नाही, पण तिला जाणवतं हा मुलगा वेगळा आहे, हा माझं बाह्य नव्हे तर अंतरंग ऐकायला तयार आहे. नंबर 3, छोट्या छोट्या गोष्टींबद्दल तिला बोलायला आवडतं. म्हणजे काही वेगळं विचारायचं नाही. तू म्हणू शकतोस, आज सकाळी कॉफी पिताना अचानक तुझी आठवण आली. तुझा असा शेवटचा क्षण कधी होता? ती रिलेट होईल. मुलींसाठी चॅट म्हणजे फिलिंग शेअर करायचा स्पेस. आपल्यासाठी कधी कधी ते अपडेट असतात, पण तिच्यासाठी ते एक्सप्रेशन असतं. नंबर 4, तिला तिचं मत विचारणं. मुलीला आवडतं जेव्हा कोणी तिचं मत जेन्युइन विचारतं. उदाहरण, माझ्या मित्राचा ब्रेकअप झाला, तुला काय वाटतं, एकटं राहणं जास्त पीसफुल असतं की कोणी आपलाच माणूस असावं? हे विचारल्यावर ती समजून घेते की तू फक्त फ्लर्टिंग करत नाहीयेस, तू विचार करतोयस, विचार घेतोयस आणि विचार शेअर करतोयस. नंबर 5, तिचं पास्ट तिला विसरू द्यायचं नाही, त्यातून जोडायचं. तू विचारू शकतोस, कधी शाळेत असा क्षण आला होता का की वाटलं आयुष्य थांबावं इथेच? हा प्रश्न भूतकाळातील आठवणींना उजाळा देतो. मग ती तू कोण आहेस हे विसरते आणि तुझ्याशी माणूस म्हणून बोलते. नंबर 6, रँडम पण रिफ्लेक्टिव्ह प्रश्न. मुलींना डीप प्रश्न आवडतात, पण त्यांना boring नकोत. म्हणून random plus reflective is equal to perfect combo. पक्ष्यांसारखं एक दिवस उडता आलं असतं तर तू कुठे गेली असतीस? या प्रश्नावर ती नकळत काहीतरी पर्सनल सांगेल आणि तुमचं चॅट खास होईल. बोनस ट्रिक, तिचं बोलणं एक्सटेंड करणं. कधीतरी काहीतरी सांगते. उदाहरण, आज खूप boring वाटते. तिथे तू रिप्लाय करतोस, का, काय झालं, हे सामान्य आहे. पण असं विचार, आज इतकं काही शांत का वाटतंय तुझ्यात? हा प्रश्न तिचं मन उघडतो आणि ती बोलते. म्हणजे नेमकं काय करायचं? तिला आवडतो तो विषय is equal to जिथे तिचं मन आहे. तिला वाटतं तिचं ऐकलं जातंय is equal to ती बोलते. म्हणूनच तिला कोणत्या गोष्टीवर चॅट करायला आवडेल याचं उत्तर टॉपिक्समध्ये नाही, टोन आणि फिलिंगमध्ये आहे. पार्ट 3, ही सगळी माहिती ॲक्च्युअल चॅटमध्ये वापरायची कशी? मित्रा, थेरी समजली, पण डोक्यात येतो ना तोच प्रश्न, नेमकं बोलायचं काय? तर आता बघ, मी तुला तीन असे कन्व्हर्सेशन दाखवणार आहे, जे एकतर तुला कधी आले असतील किंवा पुढे येतीलच. या तीनही चॅट्समध्ये तिला बोलायला काय ट्रिगर झालं हे सुद्धा समजून घे. उदाहरण 1. तिच्या मनातलं गुपित. तिचं मन उदास आहे, पण ती थेट सांगत नाहीये. तिचा मेसेज, "आज जरा थकले, काहीच नको वाटतंय." यावर बहुतेक मुलं "अरे आराम कर" किंवा "का ग" असं म्हणतात. पण यामुळे तिच्याशी काहीही कनेक्शन होत नाही. त्याऐवजी तू असं लिही, "तुझा नेहमीचा उत्साह आणि ती खास चमक आज कुठेतरी कमी वाटते. सगळं ठीक आहे ना?" बस, हा मेसेज तिला हे दाखवून देतो की तू तिला ओळखतोस आणि तिच्या भावनांची कदर करतोस. तिला लगेच वाटेल, हा मला लक्ष देऊन पाहतो. तिचा रिप्लाय येईल, "कधी कधी वाटतं आपल्याच विचारांनी दमून जावं." आता ती बोलायला तयार आहे. तुमच्या गप्पांचा रस्ता मोकळा झाला आहे. उदाहरण 2. त्या दिवशी ती शांत होती आणि तू ते ऑब्झर्व केलंस. तिचा status, "Sometime not saying anything say a lot more." काही वेळा शांतता खूप काही बोलून जाते. बहुतेक मुलं हे पाहतात आणि दुर्लक्ष करतात, पण इथे कनेक्शन करण्याची संधी आहे. तू लिही, "आज शांतता म्हणजे तूच आहेस. माझ्या मेसेजवरही तूच शांत राहिलीस." इथे तू तिचा स्टेटस, तिचा मूड आणि तुझा ऑब्झर्व केलेला भाव सगळं एकत्र केलं आहेस. ती रिप्लाय करेल, "नाही रे, मूड थोडा लो आहे, म्हणायला काही नाही." तू लगेच दबाव न आणता, "ठीक आहे, पण बोलायचं वाटलं तर माझे कान फक्त तुझ्यासाठीच आहे." ही जागा आणि स्पेस देणं म्हणजे मॅच्युरिटी आणि हेच विश्वास वाढवतं. उदाहरण 3. रात्रीच्या शांततेतील मनापासूनच्या गप्पा. तू तिला फक्त "झोपलीस?" असं विचारण्याऐवजी थोडं अधिक भावनिक आणि विचार करायला लावणारं वाक्य लिही. कधी कधी वाटतं रात्र ही आपली खरी डायरी असते. तू कधी अशा वेळी स्वतःशी बोलतेस का? हे वाक्य वरकरणी साधं वाटेल, पण तिच्या मनातल्या एकांतातल्या विचारांना नक्कीच हात घालेल. ती नक्कीच रिप्लाय करेल, "हो ना, रात्री डोकं जास्त चालतं, कितीतरी गोष्टी आठवतात आणि डोळ्यासमोर येतात." आता इथे फक्त तू एक साधा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न टाक. कधी शेवटचं तुला स्वतःवर खूप अभिमान वाटला होता का? आणि बस, इथे तुमच्यातलं खऱ्या अर्थाने संभाषण सुरू होईल. ती तिच्या आयुष्यातील यश, भूतकाळातील संघर्ष, भविष्यातील स्वप्न सारं काही मनमोकळेपणाने सांगायला लागेल. या सगळ्यांचा बॉटम लाईन, मुलींना चॅटवर boring क्वेश्चनपेक्षा फिलिंग बेस्ड कन्व्हर्सेशन आवडतात. तू जर तिला सेफ, रिस्पेक्टेड आणि क्युरियस वाटायला लावलंस, तर ती आपोआप इमोशनली ओपन होते. भाऊ, इथपर्यंत पोहोचलास म्हणजे तुझा अप्रोच वेगळा आहे. तू फक्त एखादी मुलगी इम्प्रेस करायचं बघत नाहीयेस, तू तिला समजून घ्यायचा प्रयत्न करतोयस आणि हे सगळ्यात मोठं अट्रॅक्टिव्ह असतं. जर तुला हे व्हिडिओ खरोखर उपयोगी वाटला असेल तर एक जेन्युइन लाईक दे. कमेंटमध्ये सांग की पुढच्या व्हिडिओमध्ये तुला कोणत्या कन्व्हर्सेशन पाहायच्या आहेत. आणि हो, हा प्रोजेक्ट फक्त माझा नाही, TalkToHer Marathi ही आपल्या दोघांची जागा आहे. इथे आपण एकमेकांना कसं बोलायचं नाही हे नाही, तर कसं कनेक्ट व्हायचं हे शिकवतोय. सबस्क्राईब करून ठेव. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.